वारंवार सूचना देऊनही महावितरण कंपनीचा नागरिकांच्या मागण्यावर कानाडोळा. विजेच्या पोलास बसची धडक लागून पोल बसवर पडण्याची घडली घटना. बस चालकांसहित प्रवाशांनी पलायन करत वाचवला आपला जीव. नागरिकांमध्ये केला जात आहे संताप व्यक्त. दिनांक 3 एप्रिल 2019 रोजी सायंकाळी 7:40च्या सुमारास बसची धडक लागून विजेचा पोल पडण्याची घटना घडली. दरम्यान बस ड्रायव्हर यांनी पलायन करत आपला जीव वाचविला. पोल कोसळल्याने विजेचे तार हे रस्त्यावर पडले होते. हे प्रकरण घडण्यामागचे कारण म्हणजे महावितरण कंपनीला नागरिकांकडून वारंवार सूचना देऊनही रस्त्यावरील गंजलेले पोल, ट्रान्सफॉर्मर व सांडपाणी याचे योग्य ते निवारण केले जात नाही व त्याकडे दुर्लक्ष केले जाते. याचा परिणाम नागरिकांना सहन करावा लागत असून नागरिकांनी याविरोधात संताप व्यक्त केला आहे.
आता जो प्रकार तुम्ही बघताय की हा MSEBचा जो पोल ह्या बसवरती पडलाय, हे दृश्य आम्ही आमच्या स्वतः डोळ्यांनी पाहिलं. रहीम म्हणून जे आहेत त्यांचा बस ड्रायव्हर जो आहे तो रिव्हर्स करत असताना त्या पोलाला धडक दिली आणि तो इथून सरळ पळून गेला. त्या धडकेमध्ये हा पोल इथे पडला. त्याच्यामध्ये हे सगळ्या वायरी वगैरे रस्त्यावरती पूर्ण इथे रस्त्यावरती पडल्या. ह्याच्यामध्ये खूप मोठा अपघात होताना वाचलेला आहे. कमीत कमी 3 ते 4 लोक, या बसचा जो ड्रायव्हर आहे तो आतमध्येच होता. त्यानंतर एक लेडीज इथून जस्ट पास झाली होती. म्हणजे कमीत कमी 3 ते 4 लोक तरी ह्या अपघातामध्ये वाचलेली आहेत. आणि हे जे प्रकरण झालं ह्या MSEBचा पूर्णपणे दुर्लक्ष ह्याचं म्हणता येईल. कारण आम्ही जून महिन्यामध्येच आम्ही स्वतः अर्ज केला होता आणि त्याच्यामध्ये असं म्हटलं होतं की खोपोली शहरामध्ये जेवढेही जे सडलेले पोल असतील, त्यानंतर हे ट्रान्सफॉर्मर्स वगैरे असतील ते व्यवस्थित क्लीन करा. तुम्ही जर तिथं पाहिलं तिथं पूर्ण झाडी वगैरे झालेली आहे, पूर्ण सांडपाणी वगैरे झाले, त्याचा खूप मोठा दुष्परिणाम होऊ शकतो. ह्याची पूर्ण पूर्वता कल्पना देऊन सुद्धा MSEBने पूर्ण हलगर्जीपणाने ह्या सगळ्या बाबींकडे दुर्लक्ष केलेलं आहे आणि त्याचा आज हा परिणाम आम्ही सगळे बघतोय.
अनेक वर्षापासून आम्ही खोपोलीतील विद्युत मंडळाला याची वारंवार कल्पना दिलेली आहे, परंतु त्यांच्या गलथान कारभाराचा फटका आहे. त्यांना आम्ही सांगितलेले आहे की तुमचे जेवढे पण मोहनवाडी, प्रकाशनगर, बिहारी हा भागात विजेचा खंडित जो पणा असतो त्याच्यावर तुम्ही जाणीवपूर्वक लक्ष द्या. परंतु त्यांनी आम्हाला उडवाउडवीची उत्तर दिलेली आहेत वेळोवेळी आणि त्याचाच हा फटका बसलेला आहे. त्यांचं कुठल्याही प्रकारचं ऑडिट वगैरे काही नाही आहे. तुम्ही बघत असाल तर बाजूला नाला आहे, त्या नाल्यात त्यांचे पोल्स आहेत, त्यानंतर आजूबाजूला झाडी आहे, त्यानंतर बरेचसे असे त्यांच्या गोष्टी आहेत की नदीमध्ये पोल आहेत आणि तो नदीतला पोल त्याला कुठल्याच प्रकारचं संरक्षण नाही, तो कुठल्याही क्षणी पडू शकतो. अशा अनेक कंप्लेंट आम्ही रहिवाशांनी केलेल्या आहेत, परंतु विद्युत महामंडळाचं याच्यावर पूर्णपणे दुर्लक्ष आहे आणि आम्ही सर्वस्वी जबाबदार विद्युत महामंडळ ठरवतो.
ब्युरो रिपोर्ट, Sahaj Samachar.